तीन जानेवारी ही भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि सामाजिक कार्यकर्त्या सावित्रीबाई फुले यांची जयंती शहरातील सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्थेच्या महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत वरंदळ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या उपक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, माजी नगराध्यक्षा भामाबाई लोंढे यांसह संस्था संचालक यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. एकोणाविसाव्या शतकात समाजात प्रचलित असलेल्या अत्याचारी समाजव्यवस्थेविरुद्ध त्यांनी आवाज उठवला. समाजसुधारक आणि महिलांसाठी काम करणाऱ्या त्या पहिल्या योद्धा होत्या. तर्कसंगतता आणि सत्य, समानता व मानवता यासाठी त्यांनी मोठे योगदान दिले. महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या दाम्पत्याचे महाराष्ट्रावर अनंत उपकार आहेत. अशा या शिक्षण क्रांतीच्या थोर जनक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती शहरातील सगर विद्याप्रसारक शिक्षण संस्थेच्या महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयात मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाईंच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आले. यावेळी अनेकांनी सावित्रीबाईंच्या जीवन प्रवासावर प्रकाश ज्योत टाकली. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून सगर विद्याप्रसारक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत वरंदळ तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, माजी नगराध्यक्षा भामाबाई हरिचंद्र लोंढे, मनीषा माळी, संस्थेचे सेक्रेटरी विष्णुपंत बलक, संचालक विक्रम भगत, राजेंद्र आंबेकर, संजय लोंढे, किरण लोणारे, अर्चना बलक, मीनाक्षी गवळी, सुनील गवळी, कैलास झगडे, योगेश पाचोरे, स्मिता पाचोरे, सविता उबाळे, प्रणाली गोळेसर, महिमा भाटजिरे, सावित्रीबाई फुले प्राथमिक विद्या मंदिराच्या मुख्याध्यापिका एस व्ही राजगुरू आदी मान्यवर उपस्थित होते. तर जयंती उत्सव यशस्वीतेसाठी संकुलाचे प्राचार्य लोंढे सर, पर्यवेक्षक रमेश बलक, उपप्राचार्य राजेंद्र महात्मे, उच्च माध्यमिकचे उपप्राचार्य तानाजी ढोली, किरण गवळी आदींनी परिश्रम घेतले. तर सूत्रसंचलन शरद बिडगर, अरविंद लोणारे यांनी केले. तर आभार बाळूमाळी सरांनी मानले. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
व्हाव्या, मुली स्वावलंबी आणि सक्षम व्हाव्या यासाठी स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं जीवन तिने समर्पित केलं. ते फक्त तुम्हा मुलींसाठी, फक्त मुलींसाठीच नाही, आम्ही शूद्र, दलित म्हणून विनवले गेलो. हे ते समाजकंटक आहेत ज्यांनी सावित्री मातेवर शेणामातीचे गोळे फेकले, त्यांनी आमच्यावर अन्याय केला, आमचा अपमान केला, पण आज त्यांना विरोध करून आमचं अस्तित्व, आम्हाला आमच्या आम्ही गुलाम असल्याची जाणीव जेव्हा आम्हाला करून दिली त्यावेळेस आम्ही बंड केला आणि आमच्या गुलामगिरीतून मुक्त झालो. खरं तर आज प्रश्न पडतो मॅडम, जर माझ्या सावित्री मातेने हे कार्य केलं नसतं तर आज कुठलीही स्त्री आज इथं मंचावर उपस्थित राहू शकली नसती. मॅडम, तुम्ही आज स्वतःची ओळख निर्माण करत आहात, पण ज्यावेळेस तुम्ही ओळख निर्माण करता त्यावेळेस तुमचं अस्तित्व, तुम्ही आज इथं येणारी तुमची ओळख ही फक्त माझ्या सावित्री मातेमुळे. मॅडम, असं म्हणतात की कुठल्या गोष्टीचा अनुभव घेतल्याशिवाय त्या गोष्टीचं महत्व कळत नाही. मॅडम, मी माझ्या घरात बघितलं, ज्यावेळेस एक महिला विधवा झाली, तिचा पती वारला, पदरात दोन मुलं होती आणि दोन मुलं असताना घरी नीट आधार मिळाला नाही, पण ती स्त्री शिकलेली होती, तिने नोकरी केली, आज मुलगा चांगल्या कॉलेजला आहे, मुलगी चांगल्या कॉलेजला आहे. आणि ज्यावेळेस माझी ती स्त्री स्वप्न डोळ्यात स्वप्न ठेवते की आज माझा मुलगा आणि माझी मुलगी स्वतःच्या पायावर उभं राहील. त्यावेळेस त्या महिलेला जाणीव असते हे जे झालं ते सावित्री मातेने स्त्री शिक्षणासाठी केलेलं कार्य होतं आणि त्यासाठी हे होऊ शकलं.
तर खऱ्या अर्थाने सावित्रीमाई कोण होत्या हे समजायला सोपं जाईल. मित्रांनो, पेशवाईचा कालखंड होता. त्या काळी स्त्री जन्माला आली म्हणजे पाप समजलं जायचं. एवढंच नाही तर मुलगी चार पाच वर्षाची झाली की तिचं लग्न लावून दिलं जायचं, तेही तिच्यापेक्षा पंधरा वीस वर्ष मोठ्या माणसाशी, नवे नवे पन्नास पंचावन्न वर्षाच्या म्हाताऱ्याशी, ज्याची उद्या असेल की नाही ज्याचीही शाश्वती नसायची. आणि मग ती मुलगी जिला लग्न म्हणजे काय, संसार म्हणजे काय हे करण्याआधीच ती विधवा होत असायची. आणि मग तिला कधी बांबूने ठेचून तर कधी नवऱ्याच्या तिरडीला बांधून सती दिलं जायचं. अशी प्रथा त्या काळी होती. मित्रांनो, त्या काळी महिला अबला समजली जायची आणि या स्त्रियांना शिक्षणाचा अधिकारही नाकारला होता. आपल्याला प्रश्न पडेल, स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार का नाकारला असेल? कारण त्यांना माहिती होतं जर हीच अबला शिकली तर या कर्मठांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, अशा अंधकारमय कालखंडात सावित्रीमाईचा जन्म झाला. पुढे जाऊन त्यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुलेंशी झाला. ज्योतिरावांची विचारधारा, त्यांचे ध्येय धोरण हे समाजातील बहुजनांसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांना त्यांना उद्धार त्यांचा उद्धार करण्यासाठीचे होते आणि त्यांच्या या कार्यामध्ये सावित्रीबाईंची त्यांना मोलाची साथ लाभली. मित्रांनो, ज्योतिबांनी सावित्रीबाईंना शिक्षणाचं महत्व पटवून दिलं. सावित्रीबाईंनी समाजातील दुःख बघितलं होतं, समाजात होणाऱ्या महिलांवर अत्याचार बघितले होते आणि मग त्यांनी ठरवलं की आपण स्वतः शिक्षण घेऊन मुलींना शिकवण्याचं कार्य करायचं. त्यावेळी त्यांनी मातीची पाटी करून काठीची पेन्सिल करून ज्योतिरावांच्या साहाय्याने मुलींना शिकवण्याचं कार्य हाती घेतलं आणि ते पूर्णत्वास नेलं. मित्रांनो, माझ्या आधी बोललेल्या वक्त्यांनी तुम्हाला सावित्रीबाईंचं जीवनचरित्र सांगितलेलंच आहे आणि आजवर आपण ऐकतच आलोय की सावित्रीबाईंनी मुलींसाठी शाळा सुरू केली. त्यासाठी त्यांनी समाजातील कर्मठ वृत्तीच्या लोकांचे दगड धोंडे शेणाचे गोळे सहन केले. परंतु मित्रांनो, आपण हे समजायला हवं की या महान व्यक्तींच्या जयंती पुण्यतिथी येत राहतील, जात राहतील, अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन होत राहील, ठरल्याप्रमाणे भाषणे होतील, परंतु त्यांचे विचार, त्यांचं कार्य हे तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये कायम जिवंत असायला हवं.
सावित्रीबाई फुलेमुळं कोणी पंतप्रधान झालं, कोणी राष्ट्रपती झालं, कोणी I S झालं, कोणी I P S झालं, कोणी राजकीय क्षेत्रामध्ये मोठे पद भोगले. त्याच महिला या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आजही वैभव लक्ष्मीचं व्रत करतात.
वैभव लक्ष्मीचं व्रत करून ते जे वैभव लक्ष्मीचं पुस्तक असतं, मला वाटतं काहीतरी अकरा का पाच काहीतरी पुस्तकं वाटतं ना तुम्ही, किती वाटतात? अकरा का पाच पुस्तकं वाटतं ना सव्वाशिनीला. भगिनींनो, सांगायचा उद्देश आहे देवावर श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी. तुम्ही जे पुस्तकं वाटतात, मला माहित नाही तुम्हाला त्याच्यातून काय भेटतं, परंतु जो पुस्तक बनवणार आहे तो मात्र निश्चित या ठिकाणी लखपती होतो. काढली पहिली मुलींची शाळा ग, पुण्यात काढली पहिली मुलींची शाळा ग, मास्तर मिळेन गोरा की काळा ग, मास्तर मिळेन गोरा की काळा ग. तिसरी शिक्षिका झाली पहिली भूमीवरी, तिसरी शिक्षिका झाली पहिली भूमीवरी, मग फोटो तिचा लावा घरोघरी ग, मग फोटो तिचा लावा घरोघरी ग. पहिल्या ब्राह्मण विद्यार्थिनीला, पहिल्या ब्राह्मण विद्यार्थिनीला सावित्रीने शिकवली शाळा.
संधी दिली आणि धोनी सर, माळी सर मी यांची विद्यार्थिनी असून आज त्यांच्याकडनं माझा सत्कार झाला, त्याबद्दल म्हणजे खूप छान वाटलं मला. परंतु सावित्रीबाई फुले यांचा आज म्हणजे महाराष्ट्र शासनाने तीन जानेवारी हा सावित्री उत्सव म्हणून साजरा करण्याचा महाराष्ट्र सरकारने आजपासून सुरुवात केलेली आहे. तर या तीन जानेवारीचं औचित्य साधून मला दोन शब्द फक्त बोलावेसे वाटतात की ज्या सावित्रीबाईने किती भोगले, किती सोसले तरी स्त्री शिक्षणाचे धडे त्यांनी गिरवले आणि त्या सावित्रीबाईमुळे आज आपण सर्व महिला इथं आपण स्टेजवर आपण बसू शकलो तर ते फक्त सावित्रीबाई यांच्या पुण्याईमुळे. आणि त्याचबरोबर दोनच शब्द असे सांगावेसे वाटते की आज मी इथे जे काय उभे आहे सावित्रीबाईंमुळे तर आहे, परंतु माझे जे कुटुंबाचे प्रमुख श्री आबासाहेब गणपतराव उबाळे सर यांची पुतणी म्हणून माझी आयडेंटिटी आहे आणि तीच आयडेंटिटी राहणार. आणि हा जो काही पुरस्कार आहे तो माझ्याकडनं त्यांना अर्पण केला जात आहे. इथे जे काही बसलेले आहेत मान्यवर, वत्सलाताई लोणारे, कैलासदादा झगडे, भामाताई लोंढे यांना सगळ्यांना माहिती की त्या पुरुषाने, महान असे पुरुषच आहेत ते आमच्यासाठी. त्यांनी जे कार्य केलं त्यांच्यासाठी माझा हा सत्कार त्यांच्यासाठी आज अर्पण करत आहे.
महिलांनी बाजी मारलेली आहे आणि अर्थातच याचं श्रेय द्यावं लागेल ते फुले दाम्पत्याला, म्हणजे सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांना. जसं वस्त्र हे उभ्या आणि आडव्या धाग्याने विणलं जातं, तसंच सामाजिक क्रांतीचं वस्त्र हे महात्मा फुले यांनी त्यांच्याबरोबर माया सावित्रीने विणलं आहे. जसं शिक्षण जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाची उद्धारी हे वाक्य तर प्रचलित आहे सगळीकडे, पण जिच्या हाती शिक्षणाची दोरी ती जगाची उद्धारी हे वाक्य आता श्रेष्ठ झाले आहे आणि ते फुले दाम्पत्यामुळे. मी जास्त काही सांगणार नाही, कारण येथे सावित्रीबाईंची यशोगाथा सर्वांनी आपल्यासमोर मांडली आहे. पण जाता जाता एवढं सांगू इच्छिते की ज्यांनी आपल्याला आत्मविश्वास दिला, आत्मबळ दिले, स्वाभिमान दिला, त्यांना विसरून तुम्ही नवरात्री तसेच दसरा दिवाळीसारखे सण साजरे केले जातात, पण यापैकी काहीही तुम्हाला शिक्षणासाठी, गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी कोणीही आले नाही. पण सध्या हुंडा हुंड्यासाठी किंवा हुंड्यासाठी जाळली जाणारी स्त्री किंवा कोणाच्या तरी आहारी गेलेली, वासनाची शिकार झालेली स्त्री जीवाच्या आकांताने ओरडली असेल तर कोणीही एक दगड म्हणून सजीव होऊन रक्षणासाठी धावलेले नाही. सध्याची परिस्थिती आहे ही.
महिलेमुळे आज आपण सगळे इथे शिक्षण घेतो. आज जर आपण बघितलं व्यासपीठावरती पुरुषांच्या बरोबरीने महिला बसलेल्या आहेत. हे सगळं ज्यांनी घडवून आणलं त्या खऱ्या अर्थाने सावित्रीबाई फुले होता. आणि त्यांना हे करत असताना त्यांची ज्यांची खंबीर साथ त्यांना लाभली ते म्हणजे त्यांचे पती होते. आणि म्हणून एकमेकांच्या साथीशिवाय काही होऊ शकत नाही हे खऱ्या अर्थाने त्याचं उत्तम उदाहरण जर बघितलं तर या दोघांचं उत्तम उदाहरण आहे. आज शिक्षणाचं जर आपण बघितलं तर मुलांच्या बरोबरीने नव्हे तर मुलांच्या एक पावलं पुढे या मुली आहेत, प्रत्येक क्षेत्रात आहेत. फक्त शिक्षणातच नव्हे तर नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा महिला खूप उच्चांक गाठत आहे आणि याचा मनापासून कौतुक आहे. आणि हे सगळं उभं करणं आज आपल्याला बोलायला जरी खूप सोपं वाटलं, आज आपण सगळे कौतुक करतो, मात्र त्या काळामध्ये हे सगळं घडवून आणण्यासाठी आदरणीय सावित्रीबाई फुले यांना किती कष्ट घ्यावे लागले असतील आणि किती खस्ता खाव्या लागल्या असतील त्याचा आपण विचारही करू शकत नाही. कारण की त्यावेळेसचा समाज फार वेगळा होता. आपलं सर्वस्व त्यांनी आपल्या महिलांच्या शिक्षणासाठी त्यांनी देऊन टाकलं आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आज हे सुंदर दिवस आपण बघत आहोत. त्यांचे मानू तितके आभार आणि करू तितकं वंदन हे आयुष्यभर कमी राहील. मी माझ्या वतीने, आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या वतीने, आपल्या सर्व महिला भगिनींच्या वतीने आदरणीय सावित्रीबाई फुले यांना जयंतीच्या निमित्ताने विनम्र अभिवादन करते. आणि आपण सुद्धा जे त्यांनी आपल्यासाठी कष्ट घेतलेले आहे, त्यांनी आपल्यासाठी जी दारं उघडी करून दिलेली आहे ते दारं कधीही बंद होऊ नये आणि त्याचा पुरेपूर फायदा, त्याचा पुरेपूर ज्ञान हा आपण सगळ्यांनी घ्यावा ही विनंती मी आपल्या सगळ्यांकडनं करते आणि आपली दोन शब्द संपवते.
यांच्या जयंती निमित्तानं उपस्थित असलेले जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या श्रीमंत ताई कोकाटे, माजी सिन्नर नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्ष लामाताई धोंडे, आजी माजी नगर सेविका, त्याचप्रमाणे दोमावाडी आणि भाटवाडी यामध्ये या गावामध्ये ग्राम ग्रामपंचायतीवर विजयश्री खेचून आणणारे नवनिर्वाचित सदस्य आणि त्यांचे ग्रामसेवक ग्राम आज हा कार्यक्रम घडवून आणण्यामागचा उद्देश आमचा वेगळा होता आणि वेगळा होता म्हणजे वेगळा आहे. आणि हे समजून सांगण्यासाठी मी सर्वसाधारणपणे आमच्या संचालक मंडळाची चर्चा केली आणि सर्वांनी ती उचलून धरली. हा आपला कार्यक्रम आजपर्यंत आपण कधी घेतलेला नाही, तो आज आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी थोडक्यात मला असं सांगायचं आहे का सावित्रीबाई फुलेंबद्दल आतापर्यंत जेवढ्या वक्त्यांनी जे काही बोललंय त्याच्यापासून दूर जाऊन मला बोलायचं आहे. आपण ते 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 जे नेहमी ऐकतो त्या गोष्टी इथं नेहमी सांगतो. सर्वच लोकांबद्दल नुसते भाषण करून काही भागणार नाहीये, ते सर्व कृतीत आले पाहिजे. आणि कृतीत आणण्यासाठी सन्मान्य व्यासपीठ.